सध्या भाजपला धक्क्यावर धक्के बसताना दिसत असतानाच सांगली जिल्ह्यातील मिरजेतही भाजपला मोठा धक्का बसलेला आहे. भाजपचे अनुसूचित जाती जमाती मोर्चाचे प्रदेश चिटणीस प्राध्यापक मोहन व्हनखंडे यांनी आज भाजपचा त्याग करीत काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश केला. पक्षाचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, पक्षाचे प्रभारी रमेश चेन्नीथला, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, विजय वडेट्टीवार, खासदार विशाल पाटील, आमदार विश्वजित कदम यांच्यासह अनेक काँग्रेस नेत्यांनी प्राध्यापक व्हनखंडे सर यांचे पक्षात स्वागत केले. दरम्यान पक्षाचे सर्वेसर्वा राहुल गांधी यांच्या उपस्थितीत पार पडलेल्या संविधान सन्मान संमेलनातही प्राध्यापक व्हनखंडे यांनी सहभाग घेतलेला होता. कोल्हापूरमधील कार्यक्रमातही अनेक नेत्यांनी प्राध्यापक व्हनखंडे सर यांचे स्वागत केलेले आहे.